उपमुख्यमंत्री Ajit Pawar धनंजय मुंडेंमध्ये तासभर चर्चा. अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. राज्यपालांच्या भेटीनंतर सर्वपक्षीय नेते आक्रमक. वाल्मिक कराडला हत्येच्या कटात आरोपी करण्याचीही मागणी. धनंजय मुंडे जातीय वाद करत आहेत. धनंजय मुंडेंनी टोळ्या पाळल्यात. मनोज जरांगे यांचा टोला. देशमुख हत्येप्रकरणी आजची सुनावणी संपली. विष्णू चाटेला 10 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. धनंजय मुंडेंवरील आरोप सिद्ध करा, छगन भुजबळ यांची मागणी. संभाजी भिडेंनी घेतली मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट. भेटीमागचं कारण अस्पष्ट. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात 8 जवान आणि चालक शहीद. IED स्फोटामुळे जवानांना गमवावं लागलं प्राण. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील कुत्रूच्या जंगल भागात घडली घटना. आणखी एका कंपनीचा गुंतवणूकदारांना गंडा. करोडो घेऊन टोरेस कंपनी चालक फरार. गुंतवणूकदारांची कंपनी बाहेर गर्दी. चीनमध्ये पसरलेल्या HMPVचे भारतात 3 रुग्ण. बंगळुरू पाठोपाठ गुजरातमध्येही रुग्ण. डॉक्टरांचा खबरदारीचा सल्ला.